नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा. सकाळ सकाळ तयारी चालू होती, पण त्याआधी नाश्ता करायचा होता म्हणून नाश्ता करून घेतलेला आहे. इथं पोह्यासाठी मी पोहे भिजत घालून थोडा कांदा मिरच्या भाजून घेतले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून छान अशी फोडणी दिलेली आहे आणि थोडे शेंगदाणे छान असे खरपूस तेलामध्ये भाजून त्यावर वरून टाकलेले आहेत. अशा पद्धतीने सकाळचा नाश्ता झालेला आहे. त्यानंतर वळलेले आहे मी इकडे काही डाळ पण शिजली होती म्हणून आमटीकडे वळायचं म्हणून आमटीसाठी काय केलेलं आहे, जिरे लसूण आणि आलं खलबत्त्या घा मध्ये घालून छान असं कुटून घेतलेलं आहे. आणि बाजूलाच काय केलं, ग्राइंडरमध्ये शिजलेली डाळ आहे अशी टाकून घेतली आहे. यामध्ये गूळ वगैरे काही घातला नाही आहे, फक्त पाणी म्हणजे आपली येळवणी साईडला काढून डाळ बारीक करून घेतलेली आहे. आणि इकडं परत गूळ चेचत पण चालू आहे की पुरण करायला गूळ घालायसाठी
करत आहे, बघू शकता इथे. आणि इथं डाळ बारीक केलेली आहे, थोडी डाळ मी साईडला काढणार आहे. येळवणीच्या आमटीसाठी आपल्याला डाळ पाहिजे म्हणून काढलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी येळवणी काढलेलं आहे आणि त्यामध्ये बारीक केलेली आपली डाळ आहे ती घातलेली आहे. त्यामध्ये गूळ घालणार आहे पुरण करण्यासाठी. आणि तुम्हाला मी ग्राइंडरवर पुरण कसं होतंय तुम्हाला मी ते दाखवते. आज वटपौर्णिमा आहे, सकाळ सकाळचं पुरणाची त-, तयार चालू आहे. थोडं पुरण वाटून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडा गूळ घालत आहे आणि आपलं पुरण तयार होणार आहे. आता जास्त गोड करायचं नाही आपल्याला, थोडंच पुरण आहे आपलं. आणि ते ग्राइंडरवर बारीक करते पुरण. आता पुरण कसं होते कमेंट करून नक्की सांगा मंडळी.
मोठे खडे ग्राइंडरमध्ये बारीक होते तसं अडकून बसतात, थोडंसं आपण चेचून दाबून घ्यायचं आहे.
हे बघू शकता इथे हे पुरण किती छान असं, हे बघा असं पुरण झालेलं आहे, एकदम छान असं मऊ मुलायम झालेलं आहे आणि अगदी पाच मिनिटामध्ये झालेलं आहे, बघू शकता इथे. आता आपण साईडला काढणार आहे त्याला, आहे ह्याच भांड्यात काढायचं आहे पुरण.
तुम्हाला ही पुरण करायची आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि पुरण पण कसं झालं ते पण कमेंट करून नक्की सांगा. आमटीला फोडणी देणार आहे. मस्त असं तेल गरम झालं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून कडकड मोहरी वाजल्यानंतर त्यामध्ये आलं जिरं आणि लसणाची पेस्ट आहे खलबत्त्यामध्ये केलेली ती टाकलेली आहे. ती छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅस कमी करायचं, कमी गॅसवर चांगलं भाजल्यानंतर लसूण पूर्ण करपून जातो. आणि हे सगळं भाजल्यानंतर आपण डायरेक्ट जी घरगुती चटणी आहे तीच एक चमचाभर चटणी यामध्ये घातलेली आहे. चटणी तेलामध्ये छान भाजायची आहे. त्यानंतर आपण काश्मीर लाल मिरची कट कटासाठी ही मिरची वापरलेली आहे, ती पण छान अशी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण येळवणी आणि साईडला काढतो ते पुरण थोडंसं यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जसं लागेल तसं पाणी वाढवत जायचं आहे आमटीमध्ये. आणि कमी जास्त थोडंसं गोड पुरण पण मी यामध्ये ॲड केलेलं आहे, त्यांना आमटी खूप छान आणि चव देते, पण जास्त ॲड करायचं नाही. चवीप्रमाणे नमक आणि कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. को-, कसुरी मेथी घातली तर कोथिंबीर घालायची गरज नसते, म्हणून मी कसुरी मेथी घातलेली आहे. आणि मस्त अशी आमटी.
हे बघा मंडळी किती छान आमटी झालेली आहे, पूर्ण कट आलेला आहे. मी कट जरा बाजूला करून दाखवते तरीसुद्धा तुम्हाला कुठं पाणी दिसणार नाहीये. हे बघा आमटी इतकी छान दिसते ना, पूर्ण मिळून येते. ही टीप आहे की आमटीला उकळी आणायची नाही येळवणीच्या आमटीला.
मी बाहेर बाल्कनीत गेले, वातावरण खूप छान वाटलं, पण मध्येच काळा धूर दिसला. म्हणजे काय दिसते म्हणून जरा झूम करून ते धूर कुठून येते हे पाहिलं तर तिथं तिथे एक स्कूल आहे. स्कूलच्या मागं काहीतरी पेटलं होतं, पण काय पेटलं ते आपल्याला माहिती नाही. पण धूर बघा, तिथून भरपूर असा धूर निघत आहे, तुम्हाला दिसत पण असेल इथे. नंतर पोळ्यासाठी कणिक मळले, बघू शकता किती छान असे कणिक मळून मरदून घेतलेले. खूप वेळ मरदले मग नंतर पोळ्या खूप छान येतात. आणि आता पोळीमध्ये पुरण भरून पोळ्या लाटायला चालू केलेलं. अगदी थोडं पुरण केलेलं आहे. आम्ही आम्ही दोन लोक आहे आणि मुलं छोटी असल्यामुळे जास्त पोळ्या खात नाहीत. सात सात पोळ्या बरोबर होतील किंवा नऊ पोळ्या अशी मी पोळ्या नेहमीच करते, पण नऊ पोळ्या केल्या की शिल्लक राहतात म्हणून मी सात पोळ्याच करते. एवढंच पुरण साईडला शिल्लक ठेवून बाकीचं मी आमटीमध्ये घालून आमटी केली होती, पण आमटी पूर्णपणे संपलेली आहे. साधारण एक वाटीच आमटी शिल्लक राहिली होती. मग म्हटलं पोळ्या करत करत आपण साईडला डाळ पण लावली आणि डबलदा आमटी करण्यासाठी तयारी चालू केली. इथे बघू शकता मी किती छान असा पोळीचा गोळा असतो, उंडा म्हणतात त्याला, ते भरत आहे. हळूवारपणे आपल्याला असं दाबत दाबत भरायचं आहे आणि पण नंतर पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. नवीन असण्यासाठी एक टीप सांगणार आहे, जर तुम्ही थोडंसं कणिक जास्त घेऊन पुरण कमी वापरून तुम्ही पोळ्याची प्रॅक्टिस करू शकता, नाही म्हणजे पोळ्या फुटणार नाहीत. आणि जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं तुमच्या पोळ्या छान अशा बनत जातील. बघू शकता इथे. आणि मस्त अशा पोळ्या झालेल्या आहेत, अगदी लुसलुशीत. आमच्याकडे तेलाच्या पोळ्या असतात, अगदी पातळ असतात, पूर्ण कागदासारख्या पातळ. आणि थोडंसं पुरण कमी घालतो आम्ही या पोळ्यांच्यामध्ये आणि पूर्ण अशा पातळ पोळ्या असतात आमच्या. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी बाहेर गेलेलो आहे फेरफटका मारायला, थोडंसं बाहेर फिरायला. आणि बघू शकता इथे किती छान असं वातावरण झालेलं आहे. आणि तो सगळा रस्ता पूर्ण रिकामा आहे, नऊ वाजले साधारण. आणि रस्ते रात्रीची फिरण्याची मजा खूप वेगळीच आहे. खूप सा मस्त असा एन्जॉय करून थोडंसं मार्केटमध्ये गेलेलो आहे. तिथे थोडंसं दूध वगैरे जे खरेदी आहे थोडंफार शॉपिंग करून आम्ही पुढे भाजीसाठी खरेदी करायला. तिथे बघा किती छान अशा भाज्या मांडलेल्या आहेत हिरव्यागार. यामध्ये कोबी, फ्लावर, वांग, गवारी, भोंगी मिरची, काकड्या, मिरच्या, दोन तीन टाईपच्या शेवग्या शेंगा आहेत आणि काकड गाजर आहेत. सगळ्या भाज्या इथं, वाटाण्याची किंवा चिगळाची पण भाजी बघू शकता इथे. मंडळी बघू शकता रात्रीचं जेवण आमचं बघा कसं केलेलं आहे. इथं पोळ्या केलेल्या आहेत, इथं भात केलेला आहे, थोडंसं गुळवणी आहे आणि आमटी पण परत डबलदा आमटी केलेली आहे. सकाळची आमटी खूप छान झाली आणि टेस्ट खूप छान आल्यामुळं उचलून पेल्यामुळं आमटी संपली होती. हे डबलदा आमटी केलेली आहे. सोबत आहेत कुरड्या भाजलेल्या आहेत, कुरड्याचा चुरा होता तो भाजून घेतलेला आहे. आणि असं जेवणाचं ताट तयार केलं आहे. बघू शकता दोन ताटं मी तयार केलेले आहेत. आणि कशी वाटली मंडळी कमेंट करून नक्की सांगा.